जरांगेंच्या नेतृत्वामुळे श्रीमंत मराठा हादरला, त्यामुळे जरांगेंचे आंदोलन दडपण्यासाठी सरकारवर दबाव आणला जातोय. त्यामुळे सरकारकडून सांगण्यात येणारे आकडे फसवे आहेत. दोन समाजात दंगली पेटवण्याचा अजेंडा सरकार राबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. ओबीसींना उचकवण्याचं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. जरांगेच्या पाठीमागे गरीब मराठ्यांनी पूर्णपणे उभं राहावं. मुंबईतील आंदोलनात गरीब मराठ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आगामी निवडणुकींमुळे सरकारचा हात दगडाखाली असल्याचं जरांगेंच्या लक्षात घ्यावं. जरांगेंनी येणाऱ्या लोकसभेत कुणाला पाठिंबा देण्याची भूमिका घेऊ नये. जरांगेंनी राजकीय भूमिका घ्यावी. त्यांना आरक्षणाचा मुद्दा जर मांडायचा असेल तर त्यांनी पार्लमेंटमध्ये यावं.
निजामी मराठा हा सल्ला जरांगे पाटील यांना देणार नाही, कारण का त्यांना माहिती आहे की दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. या दोन तीन महिने आपण असताना काढून घेतले तर पा येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण हे आंदोलन जिरवू शकतो. उरलेली आंदोलनं जिरवली तशी
जरांगे पाटलांनी भूमिका जर अ, स्पष्ट केली आपली तर वंचित त्यांना साथ देणार आहे का लोकसभेत?
त्यांची भूमिका तर येऊ द्या, मग त्याच्यावरती आम्ही बोलू.
साहेब, या मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा कोणाला होईल?
कुठल्या
हे जे गरीब मराठा श्रीमंत मराठा या निमित्तानं जे मतांचं ध्रुवीकरण होईल त्याचा फा त्याचा फायदा कोणाला होईल?
माझं म्हणणं असं आहे की फायदा मी लो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी फायदा तोटा कधी बघत नाही, पण ज्या प्र ज्या प्रश्नासाठी मी लढतो आहे त्या प्रश्नाला मला जर स्वरूप द्यायचं असेल, आकार द्यायचा, सोडवायचा असेल तर मी पार्लमेंटमध्ये कसा पोचेन हे मी त्या ठिकाणी बघतो. इथे असणारा ठेकेदारी जी पद्धत चाललेली आहे ती राजकीय बंद व्हावी, त्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे.
म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडीत जर नाही गेले आणि जर शिवसेनेसोबत नाही राहिले तर मग वंचित आणि जरांगे हे सोबत दिसतील आम्हाला?
जरांगेची भूमिका तर येऊ द्या. तुम्ही अगोदर शेतीच केली नाही तर गहू निघणार असं सुरुवात केलेलं आहे, काय करणार त्याला?
तर आता एकीकडे अ, भारत जोडो यात्रेचं निमंत्रण येते तुम्हाला, म, अयोध्येचं निमंत्रण येते. दोन्ही मोठ्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीची गरज भासत आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांनी योग्य भूमिका घ्यावी. योग्य भूमिका घेतली तर त्याला असताना आमचं आहे त्या ठिकाणी. दोघंही योग्य भूमिका घेत नाही आहेत, म्हणजे टीका म्हणून म्हणत नाही, पण लोकसभेचं इलेक्शन लागलं तर काँग्रेस पक्ष हा जो भारत जोडो यात्रा आहे हे सस्पेंड करणार आहेत का?
जर सस्पेंड करणार नसतील तर मग एका म्यानात दोन तलवारी कशा राहतील? एका बाजूला इलेक्शन, दुसऱ्या बाजूला भारत जोडो.
म्हणजे इंडियामधली तुमची बोलणी कुठपर्यंत आली? काय त्यांना त्यांना भेटलंय?
मला मला कोण आम मी जिथे होतो वर्षभरापूर्वी तिथेच आहे.
वाट कधीपर्यंत पाहणार तुम्ही?
आम्ही शेवटपर्यंत वाट बघतो. कारण आम्ही जसं म्हटलं की आमचं टार्गेट यावेळेस नरेंद्र मोदी आहे आणि B J P R S S government आहे. त्यांनी असणारं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, अमुक ह्याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जरांगे पाटील यांनी असताना लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब मा श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असताना करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले पस्तीस वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेला नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे.
दुसऱ्या बाजूस शासनाच्या वतीने जे सांगण्यात आलं की चोपन्न लाख नोंदणी ह्या सापडल्या, कुणबी समाजाच्या चोपन्न लाख नोंदणी सापडल्या. आता प्रत्येक घरामध्ये आपण असणाऱ्या चार माणसं त्या ठिकाणी धरली तर एकंदरीत तीन कोटीच्या आसपास कुणबी समाजाची संख्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या ही बारा कोटी असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये तीन साडेतीन लाख कोटी हे असणारं महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. तेव्हा हे जे आकडे सरकार सांगते हे फसवे आहेत आणि कुठेतरी दंगलीचा जो अजेंडा आहे तो दंगलीचा अजेंडा त्या ठिकाणी राबवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे, जेणेकरून ओबीसीना उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहायला जात आहे. माझं इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला, लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे. का घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले पस्तीस वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो.